समचरण दृष्टी या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा आज आपण अर्थ पाहूयात. सुरुवातीलाच त्यांनी त्यांच्या इष्टदेवतेचा निर्देश केला आहे. तर समचरण हे पांडुरंगाचं वैशिष्ट्य आहे की त्यांचे चरण जे आहेत ते सम आहेत, दोन्ही सारखे आहेत. प्रत्येक मूर्तीची काही वैशिष्ट्ये आहेत, त्या वैशिष्ट्यानुसार ती मूर्ती ओळखली जाते. जसं जर सिंह हे वाहन असेल तर त्या गणपतीला हेरंब असं म्हणतात, तसं हे समचरण हे पांडुरंगाचं वैशिष्ट्य आहे. तर माझी इष्टदेवता कोण आहे? तुकाराम महाराज सांगतात की पंढरपूरचा जो पांडुरंग आहे ती माझी इष्टदेवता आहे आणि माझी वृत्ती तिथं राहिली पाहिजे. वृत्ती म्हणजे काय? तर एखादा धनुष्यबाणाच्या स्पर्धेत एखादा स्पर्धक आहे आर्चरीच्या, आणि त्याच्या भात्यातला प्रत्येक बाण कुठे लागणं अपेक्षित आहे? तर त्याच्यासमोर जो गोल आहे त्याच्या मधोमध 10 पॉईंट्स आहेत, तर तिथे जर त्याचा बाण लागेल तर त्याला उत्तम धनुर्धर म्हणून ओळखलं जातं. त्या बाण ज्या आहेत ना, या वृत्ती आहेत. किंवा अधिक सोपं करायचं तर आपल्या मनामध्ये उठणारा विचार, त्याची दिशा कुठे असली पाहिजे? तर तुकाराम महाराज सांगतात त्या विचाराची दिशा ही आपल्या इष्टदेवतेकडे असली पाहिजे, ज्या देवतेची आपण उपासना करतो. उठणारी प्रत्येक वृत्ती, प्रत्येक विचार हा त्या देवतेला कसं वाटेल, किंवा त्या देवतेच्या उपासना पद्धतीला हा साजेसा आहे का, ह्याचा विचार केला पाहिजे. तर ही माझी वृत्ती तिथे राहिली पाहिजे. <clears throat> आपली इष्टदेवता कोणीही असेल तिथं ती वृत्ती राहिली पाहिजे. आणि मग कुठे नाही राहिली पाहिजे याचे उत्तर ते देतात. आणिक न लगे माईक पदार्थ, की ती इष्टदेवता सोडून बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मला नको आहेत. माईक पदार्थ म्हणजे मायेचा स्पर्श झालेले असे. तर आपण साधा अर्थ पाहूयात की ज्या पदार्थातून, ज्या प्रक्रियेतून अंतिमतः दुःख जर मिळालं तर तो माईक पदार्थ असं आपण म्हणू. तर त्याची मला अपेक्षा नको. आपल्याला कळणारे कुठले माईक पदार्थ आहेत? तर सत्ता आहे, धन आहे, आहे की नाही? तर त्याची मला अपेक्षा नको. मला सत्ता नको, धन नको, प्रतिष्ठा नको. माणसाला असं वाटतं की सगळ्यांवर मी नियंत्रण केलं पाहिजे, सगळ्यांपेक्षा मला मान जास्त असला पाहिजे. हे दिसणारे माईक पदार्थ आहेत, ढोबळ मानाने हे सांगता येतील. तुकाराम महाराज म्हणतात मला ते नको आणि तेथे माझे आर्त नको देवा, त्यांची मला इच्छासुद्धा नको. आर्त म्हणजे इच्छा.
हां, आता आपल्याला विचारलं तुमची इच्छा काय आहे, आपण काहीतरी सांगू, फ्लॅट, मोठं घर, ऐशो आराम. तुकाराम महाराज याच्या पुढे जाऊन सांगतात की देवा मला ब्रह्मदेवाचं जरी पद दिलंस तरी ते नको, कारण तिथंसुद्धा दुःख ठेवलेलं आहे. आणि जो साधक आहे त्याला हे तात्पुरतं सुख चालत नाही, तो त्यात अडकत नाही. त्याला परिणाम दशेत सुद्धा जे सुख असेल, आनंददायक असेल, अशीच वस्तू हवी असते. आपल्या भाषेत सांगायचं तर तो कॉम्प्रोमाइज नाही करत. एखादा आनंद काही काळाने नष्ट होणार आहे, त्याला ते जमत नाही, त्याची भूक खूप मोठी असते. तर तुकाराम महाराज म्हणतात की देवा मला तू ब्रह्मदेव जरी बनवलंस, ब्रह्मदेवाचं पद जरी दिलंस तरी ते मला नको. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ते ते चित्तझणी जडो देसी, किंवा ते ते दुश्चित्त झणी जडो देसी. झणी म्हणजे नको, की तिथं माझं चित्त जाऊ नये. हां, तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत. कुठले कर्म धर्म नाशिवंत? आपला हिंदू धर्म नाशिवंत का? मुसलमान ख्रिश्चन धर्म नाशिवंत का? तर तो धर्म इथे नाही म्हणत, इथे माईक पदार्थांचा धर्म नाशिवंत म्हणतात. हां, कारण त्यांचा धर्म नाशिवंत आहे म्हणून तर ते माईक पदार्थ आहेत. हां, तर तिकडे माझी इच्छा जाऊ देऊ नको. <clears throat> पद, प्रतिष्ठा, सन्मान, धन, संपत्ती इकडे जाऊ देऊ नको. माझ्या मनात उठणारा प्रत्येक विचार, प्रत्येक वृत्ती ही भगवंतांकडेच लागली पाहिजे. मग साधं उदाहरण काय घेता येईल की असं वाटतं की अरे घर स्वच्छ असलं पाहिजे, मग आम्ही हातात झाडू घेतो आणि ते स्वच्छ करतो. तर भक्तसुद्धा आपलं घर झाडून स्वच्छ करतो, पण भक्त असा विचार करतो की माझे भगवंत मला कधीही दर्शन द्यायला येतील आणि मग त्यांच्या पायाला घाण लागू नये म्हणून मी रूम स्वच्छ करतो, खोली स्वच्छ करतो. हा भक्तातल्या आणि आपल्या विचारसरणीतला फरक आहे. आपण आपल्या आनंदासाठी करतो, पण भक्ताची वृत्ती ही भगवन्मय आहे. तो असाच विचार करतो की भगवंत आले तर त्यांच्या पायाला घाण लागू नये म्हणून तो खोली स्वच्छ करत असतो. याला वृत्ती भगवंतांकडे लागणं असं म्हणतात. तर या चार चरणाच्या अभंगातून तुकाराम महाराजांनी पूर्ण परमार्थाचा सार सांगितला आहे. हां, थोडक्यात शब्दातून पूर्ण परमार्थाचा सार त्यांनी सांगितलेला आहे. या वाचून काही वेगळा परमार्थ नाही. याच अभंगाचं व्यवस्थित चिंतन केलं तर सगळा परमार्थ हातात येण्याची शक्यता आहे.